Ambarnath Shivajinagar police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांना सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून पदोन्नती देण्यात आली असून त्यांची नाशिक येथील पोलीस अकॅडमीत वर्णी लावण्यात आली आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी अंबरनाथ मधील भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील तसेच कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, नगरसेवक पुरुषोत्तम उगले महाराज, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष खानजी दल यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांना सन्मानचिन्ह देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी व्यापारी संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पोलीस प्रशासन हे संपूर्ण त्या ठिकाणी जनतेच्या सेवेकरता तत्पर असते आणि याचे खूप जिवंत उदाहरण या ठिकाणी संपूर्ण शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या स्टाफनी आणि प्रामुख्याने आत्ताच ACP झालेले आमचे या अंबरनाथ पूर्वच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Ashokji Bhagat साहेबांनी हे त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं. गेल्या एक दोन दिवसापूर्वी अंबरनाथमधील एक तरुण व्यक्ती होती, एक बांधकाम व्यावसायिकचा मुलगा होता, त्या ठिकाणी त्याचं अपहरण करण्यात आलं आणि 40 करोडची खंडणी त्या ठिकाणी मागण्यात आली होती. परंतु संपूर्ण तो गुन्हा त्या ठिकाणी 12 तासात संपूर्ण तो मुलगा सुखरूप त्या ठिकाणी घरी देखील पोहोचला आणि संपूर्ण 10चे 10 आरोपी त्या ठिकाणी आज पोलिसांच्या ताब्यात त्या ठिकाणी आहेत. खरं हे खूप महान कार्याने खूप म्हणजे आपण चॅलेंजिंग टास्क त्यांच्याकडे त्या ठिकाणी होता, परंतु त्यांनी ते खूप एक चांगल्या पद्धतीने तो संपूर्ण गुन्हा त्या ठिकाणी निष्पन्न केला. आणि एवढंच नाही तर फक्त हे छोटं एक उदाहरण झालं अंबरनाथ पूर्वमध्ये जेव्हापासून भगत साहेब या ठिकाणी भगत साहेबांनी पूर्वचा चार्ज घेतलाय, अनेक प्रकारचे पूर्वी पूर्वाच्या ठिकाणी अंधेराच्या ठिकाणी त्या ठिकाणी चेन स्नॅचिंग होणं, अनेक प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडत होत्या. परंतु हे खरंच आम्ही सर्वच व्यापारी त्या ठिकाणी या ठिकाणी कौतुक करतो त्यांचं की त्यांनी ते आल्याच्या नंतर हे अनेक प्रकारचे गुन्हे त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी त्यांच्यावर अंकुश त्या ठिकाणी बसलाय. बघा, एखादा खरं तर गुन्हा घडत असला तो एक मानसिक विषय असतो, त्यात मी असं मानतो की व्यक्तिगत माझं मत आहे की कोणीच थांबू शकत नाही, परंतु त्या गुन्हेगारांना त्या ठिकाणी थांबवण्याचं काम त्या ठिकाणी भगत साहेबांच्या माध्यमातून निश्चित त्या ठिकाणी झालं. मी खरंच एक अंबरनाथकर म्हणून त्या ठिकाणी त्यांचा आभारी आहे आणि तसेच त्यांच्या त्या ठिकाणी पुढील वाटचालीकरता देखील शुभेच्छा देतो. आताच एक हप्त्यापूर्वी भगत साहेबांचं ACP म्हणून त्या ठिकाणी नाशिकला ट्रेनिंग कॅम्पला त्यांची त्या ठिकाणी पोस्टिंग झाली. खरंच त्यांच्या विचाराचे त्यांच्यासारखेच स्किलफुल भरती याची ह्या ठिकाणी महाराष्ट्राला त्यांच्या माध्यमातून निश्चित उपलब्ध होईल या ठिकाणी मी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. त्यांना देखील संपूर्ण पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
खरं तर आमची छाती ही गौरवाने उंचावलेली आहे की अंबरनाथ शहरामध्ये गेल्या 2 वर्षापासून अशोकजी भगत साहेब यांनी जसा शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला आहे तेव्हापासून अनेक गुन्हे त्यांनी उघडकीस आणले. गुन्हेगारावर इतका अंकुश ठेवला की मोठमोठे कार्यक्रम झाले, ज्या ठिकाणी हजारोच्या लाखोच्या संख्येने गर्दी होती, पण त्यांच्या कौशल्यामुळं तिथला कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही आणि सुरळीत सगळे कार्यक्रम पार पडले. आज 2 दिवसापूर्वीच अंबरनाथ शहरामध्ये एका बिल्डरच्या मुलाला किडनॅप केलं होतं आणि 10 लोकांनी एका मुलाला किडनॅप केलं होतं आणि असं असताना या गुन्ह्याची उकल लावून 12 तासाच्या आत त्या मुलाला त्याच्या आईवडिलाकडे सुखरूप करण्याचं काम या पोलीस स्टेशननी केलेलं आहे. हे खरोखरच अभिनंदनास पात्र आहे. आपल्याला माहीत असेल, पेपरमध्ये वाचलं असेल, त्या गाडीमध्ये कोयता, रिव्हॉल्वर, रस्सी असे अनेक गोष्टी त्या शस्त्र त्याच्यामध्ये भेटले. याचा अर्थ असा होता की किडनॅपिंगच्या गुन्ह्यामध्ये जो एक आरोपी होता तो त्या बिल्डरच्याच बिल्डिंगमध्ये राहत होता, म्हणजे तो मुलगा त्याला ओळखत होता. जर पोलिसांनी तत्परता दाखवली नसती तर एखाद्या वेळेस मुलाचा अपघात झाला असता आणि मुलाला प्राण गमवावा लागला असता. पोलिसांनी त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं मोलाची कामगिरी बजावली आणि त्या मुलाला कुठल्याही प्रकारची इजा न होता तो आईवडिलांच्या ताब्यात दिला. ही गौरवास्पद गोष्ट आहे आणि आम्हालासुद्धा याचा अभिमान वाटतो या पोलीस स्टेशनचा आणि सिनियर PI Ashokji Bhagat साहेबांचा की यांच्याकडनं असे कामं अनेक झालेत अंबरनाथमध्ये, पण ही खरोखरच एक सुंदर काम त्यांनी केलं. त्याच्याबद्दल सगळे व्यापारी संघटना, बिल्डर असोसिएशन आणि आम्ही सर्व मंडळी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आलो. त्यांचं किती वेळा अभिनंदन केलं तर ते खरोखर थोडंच आहे, तरी आम्ही परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचाल त्यांची जी ACPची प्रमोशन मिळाले त्याच्यामध्ये त्यांचं कौशल्य आणि त्यांचा अनुभव त्या ठिकाणी नाशिकच्या काही विद्यार्थ्यांना उपयोगी येईल आणि ते सुद्धा त्याच पटीत तयार होतील असं आम्ही आशा बाळगतो आणि त्यांच्या या कारकिर्दीला शुभेच्छा देतो.
आपण बऱ्यापैकी त्यांना उघडकीस आणण्यात यश झालं, गुन्हेगारांनाही जेलमध्ये पाठवलं. कायद्याच्या चौकटीत राहून सगळे कामं करायचे आहेत, त्यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.
खानजीभाई बी ह्याच्यासाठी आले की एक पाठीमागे आपल्या व्यापाऱ्यासंबंधी सुद्धा एक झालेला होता. म्हणजे असं दोन्ही प्रकारे आले, एकदा मोर्चा घेऊन आले, एकदा सत्कार करायला आले. <laughs> तर त्यांनी त्यांनी सांगितल्यानंतर त्या क्षणी थांबवलं की साहेबांनी सांगितलंय, तर ती लोकही अटक झाली. किरकोळ गोष्ट होऊन आपल्याच एरियातले आरोपी, आपल्याच एरियातले व्यापारी, आपल्याच एरियातले, पण काहींची दादागिरी आहे, त्याच्यामुळं काही वेळेस लोकांना वाईट वाटतं साहेबांनी आमचं ऐकलं नाही, पण कायद्याच्या पुढे जाऊन करता येत नाही. तरी पण आपण सगळ्यांचा मान ठेवून जेवढं कायद्यात स्ट्रिक्ट ॲक्शन आहे ती सगळ्यांना अंमलात आणलेली, आपण त्याच्यात कुठेही हलगर्जीपणा केला नाही. तर हे सगळं शक्य आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे होत आहे. तर येणाऱ्या नवीन अधिकाऱ्याला सुद्धा आपण असं सहकार्य करताल आणि अंबरनाथचं नाव निश्चितच उंचावल, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू. धन्यवाद.